आणि बाप पापामध्ये सहभागी झाला. एकतर पोराला पाप करू द्यायचं नाही, झालं तर त्याला माफ करायचं नाही, त्याला ठोकून काढायचं. आता जे बाप पोराला मारत नाहीत, माझा बाप इतका हाणायचा महाराज, गुरु हाणायचा आणि बाप हाणायचा. त्याच्यामुळं सिस्टीम लागू नाही लागू मला काय वाटत नाही महाराज. मार खाल्लेला असतो ना महाराज, ज्यांनी मार खाल्लेला आहे का त्याला सहनशीलता आलेली असते. किती मारायचे आमचे महाराज आम्हालाच माहिती. तोंडात बूट घालून मारायचे, व चुकलं ओवी पाठ न केली तर थोबाडात मारायची, इतकं मारत होते. आणि पळून गेल्यावर घरी बाप तिकून मारूनच काढून देत होता. परिणामी पोरगा शिकत होता. आता गुरुजीने जर पोरगा मारला तर बापच गुरुजीला हाणायला लागला महाराज. फार वाईट झालं महाराज. खिचडी कमून केली म्हणून महाराजाला हाणलंय लोकांनी. खिचडी, आणि एका दिवशी खिचडी पाहिजे आणि तुझ्या पोराला रोजच भाकरी कुठून द्यायची. नवली की नाही महाराज, फार अवघड आहे. परिणामी आता तुम्ही मोटरसायकल आल्या पोराला हॉर्न वाजवा, ते बाजूला सरकत नाही, तुमच्याकडे बघत असं काय हा हा माझा तुझ्या बापाचा रस्ता आहे का म्हणे. अवघड आहे महाराज. रोज प्रवास करणारा माणूस आहे मी, मला विचारा. त्याचं कारण बापानं पोरगा हाणला नाही. ज्या ज्या बापाने हाणले त्याचे पोरं अजूनही बाप घरी जायच्या आधी घरातच येत महाराज. मोबाईलला हात लावायची ताकद नाही त्यांची, बाप यायचा म्हणल्यावर. तर त्याचा बाप होता. बापानं पापामध्ये सहभागी नाही झालं पाहिजे. शंभर पोरं पापी निघाली आणि बाप त्याच्यामध्ये पुत्र स्नेही मोहितो माऊली म्हणतात, स्नेहामध्ये अडकला, पुत्राच्या स्नेहामध्ये मोहित झाला. ऐका ऐका, पोरं पाप करत होती, बाप त्याला होकार देत होता. शंभरची शंभर पोरं मेली हो महाराज. काळानं बदला घेतला बरं. शंभरची शंभर पोरं मेली. रोज एक पोरगा युद्धामध्ये मरायचा. राज्यातून पाय उतार झाला, एका रूममध्ये राहायचा, भाकरी यायची त्याला जेवायला, तर खांद्यावर गदा घेऊन भीम यायचा आणि जेवायला बसल्यावर एक एक पोरगा कसा मारला याची कहाणी सांगायची. ते अवघड आहे. एका काळातला सम्राट, एका काळातला राजा, आदेश देणारा भाकर खायला बसला तर त्याला बोलणे ऐकून घ्यावे लागतात. याचं कारण पापामध्ये सहभागी झाला. पाप करायचं नाही बरं, पापाला फार घाबरत जा नका महाराज. कुणाचे बांध करू नका, कुणाचे दोन रुपये खाऊ नका. नका पोरांनो नका. कीर्तन घरी घेऊन जा. गाईचं शेण खाली पडलं तर मातेला घेऊन उठतं. कीर्तन काय टाइमपास नाही, मजा नाही, शिकण्यासाठी ना, मग घरी घेऊन जा. पापामध्ये सहभागी होऊ नका. मुली मारल्या, आता मुली भेटत नाही तर आपण थांबलो होतो. एक मुलगी जन्माला आली ती जिजाऊ. बापानं साखर वाटली हत्तीवर आणि गावात जे जे कार झाला. मुलगी पण तशीच निघाली. आठ वर्षाची झाली तलवार उचलायला लागली, बारा वर्षाची झाली घोडा चालवायला लागली, चौदा वर्षाची झाली युद्ध खेळायला लागली, सोळा वर्षाची झाली शहाजी राजाबरोबर लग्न झालं तिचं. ऐका, वेरूळचे भोसले आणि सिंदखेड राजाचे जाधव दोघांचा विवाह सोहळा झाला. थाटात लग्न झालं. लग्न झाल्यावर गजानन महाराज मराठ्यामध्ये युद्ध लागलं. आपलेच लोक भांडण खेळतात, फार वाईट वाटतं महाराज. आपापसात भांडू नये महाराज. माळी माझा, कुणबी माझा, धनगर माझा, नका नका. आपापसातलं भांडण चांगलं नाही बरं. आपापसातलं भांडण नको महाराज. आपापसातल्या भांडणानं फार वाईट होतं महाराज. आपापसात भांडण चांगलं नाही हो. लोक भांडण देऊन लावून द्यायलाच असतात.